श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तसेच या महिन्यात धार्मिक महत्त्व अत्यंत जास्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वयं महादेव आपल्या भक्तांना देतात. त्यामुळे हे व्रत खास असून अनेक जण आपल्या मनोकामनांसाठी श्रावणातील व्रत करतात. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावणी सोमवार असणार आहेत आणि यामध्ये 4 ऑगस्ट या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार. या दिवशी आपण एक वेळेस उपाशी राहिले तरीही चालेल, पण आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व शत्रू जे आहेत तर ते संपून जातील. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या नष्ट होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्या मनोकामनापूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्याने शंकर भगवान प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना या काळात पूर्ण करतात. भक्त श्रावणात श्रावण सोमवारचे उपवास करतात. भगवान शंकरांना भोले बाबा देखील म्हणतात, कारण म्हणजेच शंकर हे भोले आहेत असे मानलं जातं. तुमच्या साध्या भक्तीने देखील ते लगेच प्रसन्न होतात आणि कामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी त्यांचे नियम देखील तितकेच खूप महत्त्वाचे मानले जातात आणि ते नियम जर आपण पाळले, व्रत जर केलं तरच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होऊ शकतात. तर आपल्याला कोणकोणते नियम या पूजेमध्ये पाळायचे असतात ते आपण बघणार आहोत. यावर्षी श्रावणात एकूण 4 श्रावणी सोमवार असणार आहे आणि श्रावणाची जी समाप्ती आहे तर ती 23 ऑगस्टला होणार आहे. श्रावणातील मनोकामना पूर्तीसाठी अनेक जण निर्जली देखील उपवास करत असतात, तर काही जण केवळ जल पिऊन करतात. तसेच काही भक्त हे एकभुक्त राहून देखील हे व्रत करत असतात. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडले जाते. या व्रतात कांदा लसूण खाणे टाळले जाते. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजा विधी नियमानुसार करणे आवश्यक आहे. सोमवारी लवकर उठून स्नान केल्यानंतर शक्य असल्यास पांढरे वस्त्रे घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावा. पांढरी फुले, बेल अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा किंवा शिवाच्या संबंधित श्लोक वाचावे. तसेच Om namah shivay या मंत्राचा शक्य तितक्या माळा जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा. सर्वांना प्रसाद वाटावा. ही झाली घरातील पूजा. मात्र श्रावण सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा करावी. याचे फळ आपल्याला निश्चित प्राप्त होत असते. श्रावण सोमवार हे व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी करत असाल तर हातामध्ये जल घेऊन, तांदूळ, फूल घेऊन संकल्प करावा आणि मनोकामना सांगून आपले इच्छा व्यक्त करावी. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार हा सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयींवरती किमान या काळात तरी नियंत्रण हे आवर्जून ठेवावे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशी जर गत असेल तर आपल्याला त्याचे कोणतेही फायदे जे आहेत तर ते होत नाही. व्रत करताना आपले आचरण योग्य असावे. शब्दांवर नियंत्रण ठेवावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाची या काळात निंदा करू नये. चांगले कर्म करता येईल इतकेच करावे. व्रताच्या काळात ब्रह्मचर्य पालन करणं जर शक्य झालं तर अतिशय उत्तम. शारीरिक आणि मानसिक पावित्र्य जपलं तर यामुळे शिवपूजेचं फळ हे लवकर आपल्याला प्राप्त होतं. मनामध्ये पवित्र भाव ठेवून, विश्वास ठेवून हे व्रत जर केलं तर नक्कीच त्याची फलप्राप्ती आपल्याला होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला श्रावणामध्ये ज्यावेळेस आपण सोमवारचा उपवास करतो तर त्यामध्ये हे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात आणि त्याचबरोबर आपल्याला हे उपाय जे असतात तर ते करायचे असतात. ज्या वेळेस ह्या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वीतलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते. आणि ह्या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते खूप लवकर आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर ते जर आपण एखाद्या पवित्र स्थळी जर आंघोळ केली तर त्यामुळे आपले जे काही मागचे पाप आहे तर ते सर्व नष्ट तर होताच, पण जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, समस्या देखील दूर होत असतात. पण आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला आंघोळ करण्यासाठी पवित्र स्थळी जाणं किंवा नदीवरती जाणं इतकं शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असे काही प्रभावी उपाय सांगितले जातात जे आपण आपल्या घरच्या घरी जरी केले तरीही आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. त्यामुळेच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे जो काही शत्रूंचा त्रास तुम्हाला होत आहे, आता बघा शत्रू जो आहे तर तो आपल्याला खूप त्रास देत असतो. मग हे शत्रू तुमच्या शेजारचे असू शकतात किंवा तुमचे रिलेटिव्ज असू शकतात किंवा एखादा गुप्त शत्रू असू शकतो ज्याला आपली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. अशा शत्रूंच्या त्रासामुळे काय होतं तर आपल्या जीवनामध्ये सतत आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. सतत दुःख आणि संकटे ही आपल्या जीवनामध्ये येत असतात. आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही आणि सतत आपल्याला वाटतं की आपल्या अवतीभोवती काहीतरी वाईट निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आहे. आणि त्याचबरोबर आपण नेहमी नकारात्मक विचार करत असतो की माझं आता हे काम मी करत आहे त्यामध्ये मला यश मिळेल का किंवा नाही मिळणार, अशाच ज्या काही नकारात्मक विचार आहेत तर त्या आपल्या मनात येत असतात. त्यामुळेच आपल्याला हे सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी, सर्व संकट जे आहेत तर ते संपवण्यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. या उपायाने तुमच्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट जे आहे तर ते येणार नाही. जो काही शत्रू त्रास असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर ते सर्व दोष जे आहेत तर ते आपले दूर होतील. सर्व संकट जे आहेत तर ते अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होऊन दारिद्र्य देखील आपले नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. तर सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळीच तुम्ही 5:30 ते 6:30 पर्यंत जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर नाही तुम्हाला या कालावधीमध्ये शक्य तर मग तुम्ही ज्या वेळेमध्ये आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड तुम्हाला जे पाहिजे ते पाणी घेऊ शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे साहित्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यामध्ये एक बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते ठेवायचं आहे. गुलाबजल किंवा गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हा जो मंत्र तुम्हाला सांगत आहे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र पुढे मी स्क्रीनवरती देते, त्या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता किंवा मग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून बघून तुम्ही पठण करू शकता.
गंगेचे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणता येत नसेल तर सरळ तुम्ही Om namah shivay Om namah shivay या मंत्राचा जप करा किंवा मग तुम्ही हर हर महादेव या मंत्राचा जप करून जरी तुम्ही आंघोळ केली किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करून आंघोळ करा आणि महादेवांना प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये जे काही दुःख संकटे दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे, तुमची कृपा अखंड माझ्या घरावरती माझ्या मुलाबाळांवरती असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ झाली की जे आपण आंघोळीमध्ये बेलाचं पान आणि जे फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या असेल तर त्या तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत, तशाच त्या बाथरूममध्ये ठेवायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व त्रास दुःख संकटे अडचणी हे आपले दूर होतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.